सत्तावीस जानेवारीच्या पहाटे manoj jarange यांच्या लढ्याला यश आलं आणि आरक्षणाची मागणी सरकारनं मान्य केली. मग यानंतर आरोप प्रत्यारोप सुरू झाले. वकील गुणरत्न सदावर्ते यांनी आपण या अधिसूचनेविरोधात कोर्टात दाद मागणार असल्याचं प्रसारमाध्यमांसमोर जाहीर केलं. शिवाय अनेक ओबीसी नेत्यांनी हे आरक्षण देणं हा ओबीसींवर एक प्रकारे अन्याय आहे असं मत व्यक्त केलं. शिवाय हे आरक्षण कोर्टात टिकणार नाही असा दावा सुद्धा अनेक ओबीसी नेते करताना दिसत आहेत. तर दुसऱ्याच बाजूला शिंदे गटाच्या नेत्यांकडून स्वतः मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्याकडून हे आरक्षण देताना ओबीसींच्या आरक्षणाला धक्का लागणार नाही असं आश्वासन दिलं गेलंय. अशात आता महायुतीमधल्या अनेक नेत्यांची वेगवेगळी विधानं समोर येऊ लागली आहेत. या विधानांवरूनच आता एकनाथ शिंदे हे मराठ्यांच्या बाजूनं आणि देवेंद्र फडणवीस ओबीसींच्या बाजूनं आहेत असं दाखवण्याचा प्रयत्न भाजप करतंय असंही दबक्या आवाजात बोललं जातंय. मग अशी चर्चा होण्यामागची नेमकी कारणं काय आहेत? खरंच देवेंद्र फडणवीस यांना ओबीसी समर्थक आणि एकनाथ शिंदे यांना मराठा चेहरा दाखवून भाजप कोणती खेळी खेळतंय का? आणि अशी खेळी खेळून भाजप कोणता हेतू साध्य करू पाहतंय? या शंकांची उत्तरं शोधूयात आजच्या व्हिडिओमधून. नमस्कार, मी आशुतोष आणि तुम्हाला तर माहित आहे आपला vishaych bhari. तर मंडळी, जालन्यात जरांगेंच्या उपोषणाच्या ठिकाणी पोलिसांनी अमानुष लाठी हल्ला केला होता आणि त्यामुळे सगळ्या बाजूंनी सरकारवर निशाणा साधण्यात आला होता आणि तेव्हापासूनच सरकारवर विरोधी पक्षाकडून जोरदार टीका होत होती. या दरम्यान जरांगे आणि त्यांच्या समर्थकांनी सुद्धा सरकारवर प्रखर टीका करायला सुरुवात केली होती. पुढे या सगळ्या तापलेल्या वातावरणात ओबीसी नेते छगन भुजबळ यांनी या मागणीला विरोध दर्शवत सर्वपक्षीय ओबीसी नेत्यांना एकत्र करत ओबीसी एल्गार सभा काढली होती. त्या एल्गार सभेत मराठा समाजाकडून होणाऱ्या ओबीसीतून आरक्षणाच्या मागणीला तसंच गावोगावी चालू केलेल्या नेत्यांना गावबंदी अशा गोष्टींना विरोध केला जात होता. एवढंच नाही तर तुम्ही पक्षपातीपणा केला तर ओबीसी सुद्धा गप्प बसणार नाहीत असा घरचा आहेर सुद्धा सरकारला भुजबळांकडून दिला जात होता. तेव्हापासून सरकारमधील मंत्रीच आरक्षणाच्या विरोधात आहेत अशा चर्चा सुरू झाल्या होत्या. त्यात आंदोलकांवर झालेल्या लाठी हल्ल्यानंतर गृहमंत्री असणारे देवेंद्र फडणवीस वादाच्या भोवऱ्यात सापडले होते. पण तेव्हापासून मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी स्वतः पुढे येत जरांगेंची भेट घेतली. एकदा जरांगेंचं उपोषण सोडवण्यासाठी स्वतः तिथं उपस्थित राहिले आणि जेव्हा स्वतःला तिथं जाणं शक्य झालं नाही तेव्हा त्यांनी आपल्या जवळच्या सहकाऱ्यांना पाठवून जरांगेंशी चर्चा चालू ठेवली. त्यामुळे शिंदे यांनी आपली मराठ्यांच्या बाजूने असणारी इमेज राखण्यात बऱ्यापैकी यश मिळवलं होतं. नंतर ओबीसींचा एल्गार मोर्चा सुरू झाला तेव्हा सुद्धा वारंवार सरकार मराठ्यांना आरक्षण देण्यासाठी प्रयत्नशील आहे असं मुख्यमंत्री नेहमी सांगत असायचे. त्यामुळे एकनाथ शिंदे यांचं मराठा आरक्षणाला असणारं समर्थन जाहीरपणे दिसून आलेलं आहे. राजकीय विश्लेषक सुधीर सूर्यवंशी म्हणतात, एकनाथ शिंदेंना आतापर्यंत मराठा नेता म्हणून अधिमान्यता नव्हती, पण जरांगेंच्या आंदोलनाचा फायदा करून घेत त्यांनी या आंदोलनाकडे संकट म्हणून न पाहता स्वतःचं मराठा समाजातलं आणि राजकारणातलं नेतृत्व सिद्ध करायला सुरुवात केली.
त्यात शिंदेंनी जाहीर कार्यक्रमात शिवाजी महाराजांची शपथ घेऊन मी मराठ्यांना आरक्षण देणार आहे असं जाहीर केलं होतं. त्यामुळं त्यांच्या या निर्णयामुळं शब्द पाळणारा मराठा मुख्यमंत्री अशी शिंदेंची छबी महाराष्ट्रात निर्माण होत आहे असं बोललं जातंय. पण या साऱ्यात उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस कुठंतरी मागं पडलेत असं चित्र दिसून येतंय. त्यात सुरुवातीलाच झालेल्या लाठी हल्ल्यामुळं मराठा समाजाचा आणि विरोधकांचा सगळा रोष गृहमंत्री म्हणून देवेंद्र फडणवीस यांच्यावर आला होता आणि मग फडणवीस हे मराठा आरक्षणाच्या विरोधी आहेत असं चित्र निर्माण करण्यात विरोधकांना सुद्धा यश मिळालं होतं. आता याच काळात फडणवीसांनी सुद्धा ओबीसी आरक्षणाला कोणताही धक्का लागणार नाही, भाजप ओबीसींसाठी झटणारा पक्ष असून आमच्या डीएनए मध्ये ओबीसी आहे असं वक्तव्य करत भाजप ओबीसींच्या पाठीशी आहे असा संदेश दिला आणि भाजपचे हक्काचे मतदार असणारे ओबीसी दुखावू नयेत याची काळजी घेतली होती. त्यातच काल गुन्हे मागे घेण्यावरून छगन भुजबळ यांनी सरकारवर टीका करत सरकारला घरचा आहेर दिला. त्याला उत्तर देताना फडणवीसांनी गुन्हे मागे घेणार पण गंभीर गुन्हे मागे घेता येणार नाहीत अशी भूमिका स्पष्ट करून ओबीसी नेत्यात असणारा संभ्रम दूर करण्याचा प्रयत्न केलाय. म्हणजेच या सगळ्या गोष्टींवरून एकनाथ शिंदे हे मराठ्यांच्या बाजूनं आणि देवेंद्र फडणवीस ओबीसींच्या बाजूनं आपली भूमिका घेत आहेत असा अंदाज लावला जात आहे. त्यातच कालपासून येऊ लागलेल्या विविध विधानांमुळे सरकार मराठा समाजात आणि ओबीसी समाजात संभ्रम निर्माण करतंय का असा प्रश्न उपस्थित होऊ लागलाय. यातले पहिले नेते म्हणजे अजित पवार गटाचे छगन भुजबळ. पहिल्यापासूनच आपला विरोध दाखवणाऱ्या भुजबळांनी काल सुद्धा आरक्षणाच्या विरोधात आवाज उठवला. ओबीसींवर अन्याय केला जातोय की मराठ्यांना फसवलं जातंय याचा अभ्यास करावा लागेल असं बोलत भुजबळांनी आपली नाराजी व्यक्त केली. पण अजित पवार गटातल्याच प्रफुल्ल पटेल यांनी मात्र छगन भुजबळ ओबीसींच्या बाबतीत आपली भूमिका समता परिषदेच्या माध्यमातून मांडत असतात. ओबीसींच्या आणि मराठ्यांच्या आरक्षणासंदर्भात त्यांची ही भूमिका समता परिषदेच्या माध्यमातून असते, ती भूमिका राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची नसते असं बोलून संभ्रम वाढवलाय. याशिवाय मराठा समाज आरक्षणासंबंधी राज्य सरकारने घेतलेल्या निर्णयाशी आणि दिलेल्या आश्वासनाशी मी सहमत नाही. यामध्ये ऐतिहासिक परंपरा असलेल्या मराठा समाजाचे खच्चीकरण आणि इतर मागास समाजावर अतिक्रमण होणार असल्यानं राज्यात असंतोष निर्माण होऊ शकतो असं मत नारायण राणे यांनी एक्स या सोशल मीडिया माध्यमावर व्यक्त केले. आता भाजपा नेते चंद्रकांत पाटील यांनी या संदर्भात एक वेगळीच माहिती समोर आणली. ते म्हणतायत की या निर्णयामुळे ओबीसींच्या आरक्षणाला कोणताही धक्का लागणार नाही. कुणबी नोंदी असणाऱ्या सर्वांना आरक्षणाचा लाभ मिळणार आहे, परंतु कुणबी नोंदी नाहीत अशा मराठा समाजासाठी खूप मोठं सर्वेक्षण सुरू आहे. फेब्रुवारी महिन्यात अधिवेशन घेऊन कुणबी नोंदी नसणाऱ्या मराठा समाजातील तरुण तरुणींना नोकरी आणि शिक्षणामध्ये आरक्षण दिलं जाईल याची मला खात्री आहे. या साऱ्या विधानांवरून आणि घटनांवरून सरकारमधल्याच पक्षांची मतं एकमेकांच्या विरोधात असल्याचं दिसून येते. त्यात आता कुणबी नोंदी नसणाऱ्या मराठ्यांना कोर्टाचा पॉझिटिव्ह निर्णय आला तर एस ई बी सी आरक्षणाचा लाभ मिळणार की मग अजून वेगळा काही निर्णय घेतला जातो. आणि आता ओबीसीमध्ये अडीच ते तीन कोटी नागरिकांचा समावेश झाल्यावरती ओबीसींचा आरक्षणाचा कोटा वाढवला जाणार की मग आधीपासून ओबीसीमध्ये असणाऱ्या समाजावर अन्याय होणार, याबाबत मराठा आणि ओबीसी या दोन्ही समाजात शंका निर्माण झाली आहे. पण तरी सुद्धा आगामी निवडणुकांचा विचार करून भाजपा जाणून बुजून असा संभ्रम निर्माण होऊन देत आहे अशी चर्चा राजकीय विश्लेषकांच्यात होताना दिसते. याचा फायदा घेत शिंदेंची मराठा समर्थनार्थ आणि फडणवीसांची ओबीसी समर्थनार्थ अशी इमेज तयार करून मतदारसंघांचा विचार करता त्या त्या नेत्याला तिथून फ्रंटलाईनला आणून निवडणुकांच्या दृष्टीनं त्याचा फायदा उठवण्याचा भाजपचा प्लॅन आहे असं बोललं जातंय. आणि त्यामुळंच एका बाजूला शिंदेंकडून जरांगेंच्या मागणीला मान्यता देत मराठा समाज आणि फडणवीस यांनी याबाबत घेतलेली सावध भूमिका यातून ओबीसी समाज अशा दोन्ही समाज घटकांना एकाच वेळी आपल्या बाजूनं खेचत भाजप मराठा प्लस ओबीसींचं गणित जुळवतंय का ही शंका निर्माण होताना दिसते. पण यामध्ये मराठा आणि ओबीसी या दोन्ही समाज बांधवांमध्ये मात्र प्रचंड संभ्रम निर्माण झालेला दिसून येतोय. पण तुम्हाला नेमकं काय वाटतंय? महायुतीत सत्तेत असणारे नेतेच एकमेकांविरोधात भूमिका घेत आहेत, यामागचं नेमकं अजून काय कारण असावं? आरक्षणाची अधिसूचना जरांगेंना देताना फडणवीसांच्या अनुपस्थितीमागं काय कारण असू शकतं? आणि शिंदे यांना मराठा चेहरा आणि फडणवीसांना ओबीसी समर्थनाचा चेहरा दाखवण्याचा भाजप खरंच प्रयत्न करतंय का? आगामी निवडणुकीच्या दृष्टीने दोन वेगवेगळ्या भूमिका घेऊन दोन्हीकडच्या समाज घटकांना झुलवत ठेवण्याचा हा सरकारचा डाव तर नाही ना? तुमची मतं आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. आमचा आजचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सोबतच आपल्या vishaych bhari या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि हो, जर व्हिडिओ तुम्ही फेसबुकवर पाहत असाल तर तिथं सुद्धा आम्हाला फॉलो करायला विसरू नका. धन्यवाद.